मामा, दोन मिनिटं. एक मराठीचा शब्द, एक शेवटचा आमचा मराठी प्रश्न. पीक विम्याचे यावर्षी 3 ट्रिगर बदललेले आहेत. आता पीक कापणी प्रयोगावर पीक विमा मिळणार आहे. या वर्षी सारखी परिस्थिती कधीच नव्हती जेव्हापासून पीक विमामध्ये मधला अपवाद सोडला जातो. तर अशा परिस्थितीमध्ये पीक विम्याचे ट्रिगर बदलले आहेत, पीक विमा कंपन्यांना याचा फायदा होईल का? दुसरी गोष्ट अशी आहे की जर पीक कापणी प्रयोगावर जर तुम्ही उंबरठा उत्पादन निकष धरून जर भरपाई देणार आहात तर त्याचे नेमके उंबरठा उत्पादन ग्राहीत धरणार का? कारण आता पीकच उपलब्ध नाही तर ते पीक कापणी प्रयोग कसा होणार?
या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तुमचं म्हणणं बरोबर आहे.
या संदर्भात काय केलंय?
या बाबतीमध्ये आता पीक सगळं गेलेलं आहे, म्हणजे आता ते कापणीचा सुद्धा विषय येणार नाही. या बाबतीमध्ये पीक सगळं वाया गेलं असल्यामुळं ते ह्याचा विचार न करता ताबडतोब 100% त्या बाबतीमध्ये नुकसान शेतकऱ्याला कसं मिळेल, म्हणजे आता ते कधी पीक संपल म्हणण्यापेक्षा पीकच शेतामध्ये राहिलेलं नाही, त्यामुळे या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण त्याला शेतकऱ्याला मदत करणार आहे. त्या संज्ञेखाली ते शेतकरी सगळे पीक विमा खाली बसतील सगळे.
ऊसाचा गाळप हंगाम यंदा लांबू शकतो.
एक तारखेला, 1 नोव्हेंबरला, 1 नोव्हेंबर
आज बैठक
मुख्यमंत्र्यांनी
आज मी बैठकीला होतो, कृषी मंत्री म्हणून मी पण त्या कमिटीमध्ये आहे. तर मुख्यमंत्र्यांनी साधारणतः 1/11 म्हणजे 1 नोव्हेंबरला आपण गळीत हंगाम जो पूर्वी गेल्या वर्षी 15 ऑक्टोबरला होता त्याच्याऐवजी 1 नोव्हेंबरला आपण तो हंगाम सुरू करतो, कारण का ऊसामध्ये आज पाणीच आहे शेतामध्ये.
मामा, एक परत एक स्पष्ट करा का पीक विमा संदर्भामध्ये ही सगळं नुकसान झालेलं आहे, पीक विम्यात येतं का आणि जर येत असेल त्यांना कशी मदत?
ह्या बाबतीमध्ये पीक विम्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला एवढंच सांगतो, आता शेवटी शेतकऱ्याचं ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पीक राहिलेलं नाही तो कापणीच्या मध्ये यायचा विषयच येत नाही. त्यामुळे आपण त्याप्रमाणे तशा सूचना ह्या खाली दिलेल्या आहेत, त्यामुळे त्या सर्वांना जास्तीत जास्त त्या सर्वांना भरपाई मिळेल हा आमचा निश्चित प्रकारे प्रयत्न आहे.
हे साधारणतः नुकसान भरपाई कधी मिळेल?
आतापर्यंत पीक
म्हणजे साधारणतः आता पीकच नाही आहे तर त्याच्या कापणी प्रयोगासाठी एक महिना वाट पाहण्याची काही गरज नाही.
आता वाट पाहायची गरजच नाही, त्या बाबतीमध्ये आपण लगेच त्याला भरपाईसाठी ही करतोय.
कंपन्यांना तशा काही सूचना देत का आपण?
आता देतो ना आज सूचना, आजच निर्णय झालेला असतो. पण आपण ह्यांना खाली सांगितलेलं आहे की आपण त्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्या सूचना. आता पिकच शिल्लक राहील त्यामुळे पीक कापण्याचा विषयच कुठे येतो आता?
मामा, किमान 6 महिने शेतीमध्ये काहीच पीक घेता येणार नाही. यापुढे 6 महिने शेतकऱ्याच्या जगण्याच्या काही सरकार काही नियोजन करते का? कसं जगावं, काय करावं?
सरकार हे शेतकऱ्यांचे काम करणारे मंत्री हे शेतकरी पुत्रच आहेत, शेतकऱ्याचीच मुलं आहेत. त्यामुळे जे माझ्या शेतकऱ्यांसाठी जे चांगलं करणं गरजेचं आहे किंवा जे शेतकऱ्यांचं हिताचं आहे त्याप्रमाणे सरकार निर्णय घेईल.
मामा, हिंदी में ब्रीफ कर दीजिए कि महाराष्ट्र
कोणतं हिंदी? आणि दुसरं, आपल्या माध्यमातून आपल्याला सांगतो की आमच्या जे कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी या सर्वांनी मुख्यमंत्री सहायता निधीला त्यांचा स्वतःचा किती दिवसाचा पगार आहे? नाही हो, एक दिवसाचा.
एक दिवसाचा.
नाही नाही नाही, आमच्या सगळ्या आमदारांचा तर तुम्हाला माहिती आहे एक महिन्याचा पगार, आणि आमच्या सेवकांना, आपल्या सगळ्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी.
त्याप्रमाणे मला पत्र दिलेलं आहे. साधारणतः 6 कोटी 17 लाख रुपये 50,000 पगार हा सगळा आहे. आणि त्यामध्ये सगळ्यांनीच आमचे विद्यापीठ, कृषी विद्यापीठ असतील, कृषी शिक्षण संशोधन परिषद असेल, या सगळ्याच शेतकऱ्यांनी दिलेलं आहे. तर आमच्या सगळ्यांचं एक दिवसाचं वेतन एक महिन्यात दिले, आमचं दिले.
हिंदी में ब्रीफ कर दीजिए कि महाराष्ट्र में इस वक्त क्या परिस्थिति है, जो लगातार बारिश हो रही है उससे कितनी फसल बर्बाद हुई है?
आपको तो मालूम है कि
कैबिनेट की बैठक में क्या
महाराष्ट्र में तो बारिश में इस तक बहुत अतिवृष्टि हुई. इसके कारण अभी जो विचार किया तो है तो किसानों का 1,50,000 एकड़ उधर उनका नुकसान हुआ है और इसके सब के जो पंचनामे ये राज्य सरकार के हमारे जो कर्मचारी महसूल के, कृषि के, उन्होंने सबने किया है और जल्दी जल्दी जो किसानों का नुकसान हुआ है उनको नुकसान
1 करोड़ हेक्टर की 1 लाख?
1 करोड़ 50,000 एकर, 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 हेक्टर, हेक्टर ना, एकर.
गोंधळ होणार हेक्टरमध्ये सांगितलं.
नाही, एकर आम्हाला, आम्ही एकरमध्ये सांगतो, आम्हाला सोपं एकर.
तुम्ही मत
सायदोने 12, 60,000 हेक्टर.
कर्ज मुक्ति सवाल किया जा रहा है तो कर्ज मुक्ति कब होगी शेतकरी?
60. कर्ज मुक्ति के बारे में ये राज्य के मुख्यमंत्री, दोनों उप मुख्यमंत्री जल्दी से निर्णय लेंगे.
केंद्र की तरफ से कोई प्रस्ताव आप लोगों की तरफ से भेजा गया है क्या? केंद्र से क्या बात?
केंद्र से राज्य के मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री वो दिल्ली में गए थे. वो प्रधानमंत्री मोदी साहब से मिले, अमित शाह साहब से मिले और उन्होंने जो महाराष्ट्र में अभी जो अतिवृष्टि हुई इनके बारे में उनको सब बताया और इनके बारे में जल्दी वो दोनों महाराष्ट्र में किसानों के लिए अच्छे से अच्छी मदद, ज़्यादा से ज़्यादा मदद करेंगे.
कौन कौन से जिले हैं जो सबसे ज्यादा प्रभावित हैं?
अभी सबसे ज़्यादा जो है जिला है जो पीड़ित है उसमें नांदेड़, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, जालना, यवतमाळ, इसे
आमच्या सगळ्या पत्रकारांचं अजूनही आम्हाला काही कळत नाहीये की ओला दुष्काळ जाहीर करायला सरकारची अडचण काय?
उद्ध्वस्त झालाय शेतकरी माझा अडचणीत, त्याला उभा करणं महत्वाचं आहे. ओला आपण थोडं तो विषय पुढे नेऊ. आज आपण जी काय मदत सरकारच्या वतीने करता येईल आपण ती पहिली मदत करू आणि ओला दुष्काळ दुष्काळ म्हणण्यापेक्षा.
दुष्काळ काय, दुष्काळ काय, आपली दुष्काळ आपण ही करू शकतो. आज सुका दुष्काळच्या धर्तीवरती आज जे आपल्याकडे ओला दुष्काळ आहे, सुका दुष्काळ धर्तीवरती ज्या सवलती राज्य सरकार शेतकऱ्यांना किंवा इतर ठिकाणी विजेची माफी असेल, वीज तर माफीच आहे, किंवा बाकीचे वसूल कर्जाची वसुली असेल किंवा शाळेची फी असेल किंवा इतर गोष्टीमध्ये ज्या सवलती आपण प्रमाणे आपण आता ओला दुष्काळात आज मुख्यमंत्र्यांनी जाहीरच केले की आपण दुष्काळाच्या धर्तीवरती ज्या सवलती माझ्या शेतकरी बांधवाला देतं त्या सवलती आपण देण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे आज करतोय.
सर, इस पे कितना खर्च होने वाला है, कितना खर्च?
मामा, सरसकट कर्जमाफी हा महत्वाचा मुद्दा होता जो चर्चेला गेला किंवा शेतकऱ्यांना अपेक्षित आहे, तो कधीपर्यंत अपेक्षित आहे असं?
कर्जमाफीच्या बाबतीत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबद्दल कोणाचं दुमतही नाही, सगळेच या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत. मी तुम्हाला सांगतो, आजचा जो विषय आज हा आपल्याला अतिवृष्टीचा विषय आणि अतिवृष्टीच्या काळामध्ये शेतकऱ्याला पहिल्यांदा आपल्याला उभा करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला कशी मदत करून त्याला त्याचा कुठला निर्णय घेणं शेतकऱ्याच्या दृष्टीने हिताचं आहे आणि शेतकरी पुन्हा कसा उभा राहील हा आपला पहिला प्रश्न असल्यामुळं निश्चित प्रकारे पहिल्यांदा आपण शेतकऱ्याला ही आजची मदत जास्तीत जास्त कशी होईल हा प्रयत्न चाललेला आहे. आपण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये जो प्रश्न विचारला या बाबतीमध्ये निश्चित येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री निश्चित प्रकारे निर्णय घेतील.
सध्याच्या निकषानुसार मिळणारी मदत आहे ती अपुरी असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, तर जे निकष आहेत त्यात काही सुधारणा होणार आहे?
100% शेतकऱ्यांचं काही चुकीचं नाही, आजची मिळणारी मदत ही अपुरीच आहे. परंतु मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे अपुरी असली तर शेवटी आता आपल्याला काहीतरी मदत जी आपल्याला मदत परत नंतर केंद्र सरकारची मिळेल किंवा मदत अपुरी म्हणून आपण त्यासाठी थांबायचं नाही, राज्य सरकारनं त्याचं आपलं काम सुरू केलेलं आहे. परंतु निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये केंद्राकडे किंवा आपण सुद्धा त्यात काय जे निकष आहे त्या निकषामध्ये बदल करून आजच्या ह्याच्यापेक्षा जास्तीत जास्त मदत ही माझ्या शेतकऱ्यांना केली जाईल.
आजच्या कॅबिनेटच्या बैठकीत त्याच्याबद्दल काही चर्चा?
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्ही मंत्रिमंडळामध्ये, कारण का तुम्हाला सर्वांना माहिती आहे, गेली 8-10 दिवस या राज्यातले सगळेच मंत्री हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरतायत, ते बांधावर जातायत, शेतकऱ्यांचं दुःख आमच्या सगळ्या सहकार्याने केलेली आहे आणि प्रत्येकाने त्या त्या भागातला रिपोर्ट, त्या भागातले सगळी वस्तुस्थिती ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावरती घातलेले. त्यामुळे त्या सर्वांचं एकच मत आहे की निश्चित प्रकारे हा काळ शेतकऱ्यांच्या संकटाचा आहे, अडचणीचा आहे आणि अडचणीच्या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, ही आमची मंत्र्यांची भूमिका, तेच मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची तीच भूमिका आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित प्रकारे जास्तीत जास्त सरकार माझ्या शेतकरी बांधवांना केली जाईल.
मामा, शेतकऱ्यांना आपण मदत करतोय, पण शेतीवरती अनेक शेतमजूर सुद्धा अवलंबून आहे.
दिवाळीपूर्वी किमान 10 दिवस देतो, कधी नेमकी दिली जाणार आहे मदत?
त्या शेतमजुरांसाठी त्यांच्याकडे जमिनी सरकारी आहे ते कसं नाहीये, त्यांना कसं आपण निकष करणार?
नाही, या बाबतीमध्ये पहिल्यांदा आपल्याला आज आपण आपला विषय तो हा शेतकऱ्यांचा विषय आहे, पण पहिल्यांदा शेतकरी आणि शेतकऱ्यांना जर आपण मदत केली, शेतकऱ्यांना हे राज्य सरकार, हे सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणार आहे. शेवटी हित शेतकऱ्याचं हित साधणारं सरकार असल्यामुळं निश्चित प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांसाठी योग्य ती आणि जास्तीत जास्त मदत केली जाईल.
नाही मामा, मामा 2 मिनिटं.
मामा,
तुम्ही आता 8 दिवस दौरे केले, सगळ्या मंत्र्यांनी केले, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी केले. मग इतकं सगळं विदारक चित्र मराठवाड्यामध्ये असताना सुद्धा तुम्ही आता या टप्प्यामध्ये सरसकट वाट का पाहताय?
नाही, पंचनामा आपण देतो ना, कलेक्टर लेवलला आपण सूचना दिलेल्या आहेत. कलेक्टर लेवलला आपण तिथं तांदूळ, गहू, आपलं परत तुम्हाला सांगतो तूर डाळ वगैरे याचं वाटप सुरू केलेलं आहे. काही ठिकाणी आपण अनुदान आपण त्यामध्ये 10,000 5,000 रुपये ते पण आपण ताबडतोब देतोय. आपण केंद्र सरकारची वाट पाहत नाही, उलट आपण केंद्र सरकार वाट न पाहता राज्य सरकारने मदत सुरू केलेली आहे, त्यामुळे आपण ते वाट पाहत नाही. उलट आपल्याला आपलं एकच त्याच्यापेक्षा सरकार शेतकऱ्याला जास्त ज्यादाची मदत करायची, त्यामुळे आपण ती वाट पाहतोय. आणि ज्यादाची मदत तुम्हाला मी आज सांगतो की जी आता लवकरात एवढे आपल्याला जी लिमिट आहे त्या लिमिटपेक्षा ज्यादा ती ज्यादा मदत माझ्या शेतकरी बांधवांना दिली जाईल.
मग याच्यासाठी तुम्ही जो 2023चा GR आहे, ज्याच्यामध्ये 3 हेक्टरचे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये केलं होतं, जिरायत शेती, बागायत शेती आणि फळबागांसाठी, तर ते तुम्ही पुन्हा मर्यादा वाढवणार.
मामा, मामा,
100% ह्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो की केंद्र सरकारचं आपल्याला ज्यावेळेस आता आपल्या देशाचे पंतप्रधान आणि आपले गृहमंत्री हे पण शेतकऱ्यांचं हित साधणारे दोन्ही पण असल्यामुळं निश्चित प्रकारे केंद्र सरकारच्या आपण ते अपेक्षा शेवटी आपल्याला काही गोष्टीवर त्यांच्याकडून आपल्याला मदत ही मिळणारच आहे. तर ती मदत आपल्याला मिळाल्यानंतर जे आपण निकष किंवा ज्या आपण जे आपल्या अटीत त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे ते सोडून शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत केली जाईल.
मामा, मामा, 2019ला
बाबा, शेतकऱ्यांच्या KYC अपूर्ण असल्यामुळे मदत पोहोचत नाही, तर त्याचे काय निर्णय घेतला?
KYCचे वगैरे अट सगळी शिथिल केली.
ती 8 शेतकरी केली. शेतकरी कुठल्या मदतीपासून वंचित राहणार नाही ही काळजी राज्य सरकार घेते.
पण ॲग्रीस्टॅकमध्ये मामा,
तुम्ही म्हटलं आता 10 दिवस
विरोधकांची मागणी
ॲग्रीस्टॅकमध्ये
किमान 10 दिवस आधी देतो म्हणताय, काय नेमकं मग निकष असेल आणि ती कशी मदत असणार?
अशी आहे,
निकष म्हणजे आता पाऊस बऱ्यापैकी आता एकंदर पाहिल्यानंतर पाऊस थोडा थांबलेला आहे. जे आता पंचनाम्याचं काम जे जोरात चालतं, थोडं थोडं कमी जास्त, थोडं कमी, थोडं त्याचं प्रमाण स्लो होतं. आता जास्तीत जास्त आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही कर्मचारी सूचना दिलेत की ताबडतोब येणाऱ्या 10 दिवसामध्ये सगळे पंचनामे कसे पूर्ण होतील आणि त्यांचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर ते पुढच्या 10 दिवसामध्ये किंवा दीपावलीच्या पूर्वी शेतकऱ्याला कशी मदत होईल ही काळजी आम्ही घेतोय.
मामा,
विरोधक दोन शब्दांचा वापर करतायत. ते एक म्हणतायत की ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा. जर शासनानं येत्या काही दिवसात या जर दोन गोष्टी जाहीर केल्या नाही तर आम्ही राज्यात मोठं आंदोलन उभारू असा इशारा देण्यात
एकरी 50,000 रुपये.
आता कर्जमाफीच्या बाबतीमध्ये तर मी मागाशी उत्तर दिलं, पण मी राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना एक सूचित करतो की आज मंत्रिमंडळामध्ये या विषयावरती चर्चा झाली आणि या विषयावर चर्चा झाल्यानंतर ज्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आपण दुष्काळ जाहीर करतो आणि दुष्काळ जाहीर केल्यानंतर ज्या दुष्काळाला आपण काय म्हणतो, ज्या सवलती दुष्काळ जाहीर केल्यानंतर ज्या शेतकऱ्याला किंवा ज्या सगळ्या सामान्य नागरिकांना शेतकऱ्याला दुष्काळ असतात, दुष्काळच्या धर्तीवरती ज्या काय सवलती माझ्या शेतकरी बांधवांना दुष्काळ धर्तीवरती सर्व या बाबतीमध्ये देण्यात येतील.
आला.
त्यांचं असं पण म्हणणं आहे की पीएमओ रिलीफ फंड मधून देखील मदत घेण्यात यावी.
यावेळेस अनेक भागांमध्ये पूर झाला, त्यामुळे काय झालंय, सगळ्या शेतींच्या जे विशेषतः ऊस आणि ह्याच्यामध्ये ना सगळीकडे पाणी आहे. आता मेन आता गाळपाची पण बैठक जी झाली, त्यामुळे कारखान्यांना यावेळेस ऊसाचं शॉर्टेज होणार आहे, ग्रामीण अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे आणि शुगर जे प्रोडक्शन होणार आहे त्यावरही इम्पॅक्ट काय होणार आहे ॲग्रिकल्चर मिनिस्ट्री.
नाही, 100% शेवटी एवढा पाऊस जास्त म्हणल्यानंतर तो फरक पडणारच आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की आपण 1 नोव्हेंबर पासून कारखाने सुरू करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. आपण किती जरी म्हटलं तर शेतामध्ये ऊसामध्ये अजून पाणी आहे, पाणी असल्यानंतर लगेच ऊस तोडल्यानंतर त्याला रिकव्हरी पण लगेच येणार नाही, त्यामध्ये कारखान्याबरोबर शेतकऱ्याच्या पण तो तोटा आहे. पण निश्चित प्रकारे 1 नोव्हेंबर नंतर सगळे साखर कारखाने चालू करण्याचा निर्णय हा आजच राज्य शासनाने घेतलेला आहे.